नमस्कार मैत्रिणी, ज्येष्ठ गौराईनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 भद्राची सावट असल्याने ज्येष्ठ गौराईचे आगमन या वेळेतच करा. जाणून घेऊया शुभमुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वांनी गणपती बाप्पांचे स्वागत आनंदात, उत्साहात आपण केलेले आहे. आता आपल्याला ओढ लागलेली आहे ते आपल्या ज्येष्ठ गौराईच्या आगमनाची. तर असं ह्या ज्येष्ठ गौराईचे आगमन आपण कधी करायचे आहे, त्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते आता आपण पाहूया. ज्येष्ठ गौराईचे आगमन हे अनुराधा नक्षत्रावर होत असते. गौराईचे भोजन हे ज्येष्ठ नक्षत्रावर होत असते आणि गौराईचे विसर्जन हे मूळ नक्षत्रावर होत असते. अशा ह्या नक्षत्रावरच गौराईचे आगमन, भोजन आणि विसर्जन होत असते. तर आपण आज आगमन हे आपण कोणत्या नक्षत्रावर आपण करणार आहे, तर आपण हे अनुराधा नक्षत्रावर आपण गौराईचे आगमन करणार आहे. तर त्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या मुहूर्तावर आपण गौराईचे आगमन करायचं आहे ते आता आपण पाहूया. आता ज्येष्ठ गौराईचे आगमन हे 31 ऑगस्ट 2025ला अनुराधा नक्षत्रावर गौराईचे आगमन होणार आहे. तर असं हे अनुराधा नक्षत्र हे कधी सुरू होत आहे ते आता आपण पाहूया. तर 30 ऑगस्टला शनिवारी दुपारी 2:39 हे अनुराधा नक्षत्र चालू होत आहे आणि त्याची समाप्ती ही 31 ऑगस्टला रविवारी दुपारी 5:28 त्याची समाप्ती आहे. तर उदयतिथीनुसार आपण 31 ऑगस्टलाच आपण अनुराधा नक्षत्रावरच आपण गौराईचे आगमन करणार आहोत. 31 ऑगस्टला रविवारी सूर्योदय हा 5:50 हा सुरू होतोय. त्यामुळे उदयतिथीपासूनच ते सायंकाळी 5:28 ह्या आपण अनुराधा नक्षत्रावरच आपण गौराईचे आगमन करणार आहोत. तर अशा ह्या अनुराधा नक्षत्रावरच त्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वेळेत आपण गौराईचे आगमन करायचे आहे ते आता आपण पाहूया. 31 ऑगस्टला सूर्योदयापासूनच अनुराधा नक्षत्र हे चालू होत आहे, परंतु सूर्योदयापासूनच भद्राचे सावट आहे. त्यामुळे या भद्राच्या सावटमध्ये आपण ज्येष्ठ गौराईचे आगमन आपण मुळीच करायचे नाही, कारण भद्रा हे अशुभ काळ असा मानला गेलेला आहे. त्यामुळं आपण भद्रामध्ये आपण गौराईचे आगमन मुळीच करायचे नाही. तसं या भद्राचे आरंभ, भद्राचा सुरुवात कधी होते ते पहिल्यांदा आपण पाहूया. तर 30 ऑगस्ट शनिवारी रात्री 10:40 ते 31 ऑगस्ट रविवारी सकाळी 11:54 भद्राची अशी ही अशुभ वेळ आहे. तर अशा ह्या अशुभ वेळेमध्ये आपण गौराईचे आगमन मुळीच करायचे नाही. 31 ऑगस्टला आपण 11:54 पुढे आपण गौराईचे आगमन हे आपण करायचे आहे.
आपण 31 ऑगस्टला 11 वाजून 54 मिनिटांपासून ते सायंकाळी 5 वाजून 28 मिनिटांपर्यंत हे अनुराधा नक्षत्र आहे. ह्या वेळेतच आपण गौराईचे आगमन करायचे आहे. पण त्यामध्येही कोणता शुभ मुहूर्त आहे ते पहिल्यांदा आपण पाहूया. तर पहिला शुभ मुहूर्त हा अभिजित मुहूर्त आहे. तर तो सकाळी 11 वाजून 54 मिनिटांपासून ते 12 वाजून 46 मिनिटांपर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त हा अतिशय शुभ वेळ मानला गेलेला आहे. तर ह्या आपण अभिजित मुहूर्तावरही गौराईचे आगमन आपण करू शकतो. तसेच दुसरा शुभ मुहूर्त हा दुपारी 31 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 30 मिनिटांपासून ते 5 वाजून 8 मिनिटांपर्यंत हा दुसरा शुभ मुहूर्त आहे. या वेळेतही आपण गौराईचे आगमन करू शकतो. तसेच राहुकाळ व यमघंट हे जे मानणारे आहेत त्यांच्यासाठी यमघंट हा दुपारी 1 वाजून 37 मिनिटांपासून ते दुपारी 2 वाजून 29 मिनिटांपर्यंत हा यमघंट आहे. ही सुद्धा अशुभ वेळ आहे. तसेच राहुकाळ हा सुद्धा सायंकाळी 5 वाजून 8 मिनिटांपासून ते 6 वाजून 44 मिनिटांपर्यंत आहे. तरी ते राहुकाळ व यमघंट जे लोक मानत नाहीत त्यांनी फक्त भद्रा संपल्यानंतर म्हणजेच 11 वाजून 54 मिनिटांपासून हे अनुराधा नक्षत्रावर आपण गौराईचे आगमन केले तरी चालते. म्हणजे 11 वाजून 54 मिनिटांपासून ते 5 वाजून 28 मिनिटांपर्यंत सायंकाळी आपण गौराईचे आगमन केले तरी चालते. जे लोक राहुकाळ यमघंट पाळतात त्यांनी ह्या सर्व वेळा बघून आपल्या इच्छेने आपण गौराईचे आगमन करावेत. जे लोक यमघंट राहुकाळ मानत नाहीत त्यांनी फक्त भद्रा संपल्यानंतर म्हणजे 11:54 ते सायंकाळी 5:28पर्यंत गौराईचे आगमन केले तरी चालते. तर असं ह्या गौराईचे आगमन सांगितलेल्या वेळेतच गौराईचे आगमन करा आणि गौराईचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.